nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन द्यावे, नवीन बस देण्यात यावी, बस सेवा नियमित वेळेत सुरू ठेवण्यात यावी यासह विविध प्रलंबित मागण्यांसाठी एसटी कर्मचाऱ्यांनी पुन्हा एकदा संपाचं हत्यार उपसलं आहे. बुलढाण्यातील एसटी आगारात एसटी कर्मचाऱ्यांनी धरणे आंदोलन सुरू केले आहे. या आंदोलनामुळे प्रवाशांचे मोठे हाल होताना दिसून येत आहे. एसटी बस स्थानकात प्रवाशांची मोठी गर्दी निर्माण झाली असून कर्मचाऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी करण्यात येत आहे.
माझं नाव आहे लक्ष्मी हरिभाऊ बंड. मी बुलढाणा आगार येथे वाहक म्हणून कार्यरत आहे आणि माझे एकच मागणी आहे, एकच म्हणणं आहे सरकारला की सरकारने जे लाडक्या बहिणींना जी योजना दिली आहे, आम्ही पण त्यातीलच बहिणी आहे सरकारच्या, पण आम्ही महिला वाहक आहे, त्यांच्या लाडक्या बहिणींना ने आण करण्याच्या किंवा त्यांनी काढलेल्या पूर्णपणे ज्याही योजना काढलेल्या आहे त्या पूर्णपणे फॉलो करतोय आणि पूर्णपणे रात्रंदिवस लेकरबाळं सोडून रस्त्यावर कामधंदा करतोय. आम्हालाही घरदार, लेकरबाळ, परिवार आहे, याचा राज्य सरकारने थोडा तरी विचार करावा. आणि या राज्याचे मुख्यमंत्री माननीय शिंदे साहेब हे खूप संवेदनशील मुख्यमंत्री आहेत आणि ते पूर्णपणे जनतेचा विचार करतात किंवा महिला वर्गाचा जास्तीत जास्त विचार करतात. त्यातीलच आम्ही एक महिला आहे आणि आमचा पण त्यांनी असा याच परीने विचार करावा आणि त्यांनी काढलेल्या पूर्ण योजनांचा आम्ही आणखीही भरभरून त्यांना प्रतिसाद देण्याचा प्रयत्न करू किंवा जे आमच्याकडनं होईल त्या परीने आम्ही आणखी काम करण्याचा प्रयत्न करू. पण त्यांनी आमच्याही परिवाराचा किंवा आमचा बहिणी म्हणून एक विचार करावा हीच आमची अपेक्षा आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.